मी Arun Ghodke, Shivchintan. कोणते राज्य टिकते किंवा मोडून पडते यासाठी भोवतालचे राज्यही कारणीभूत ठरतात. कोणाशी राज्यास सामान्यतः राज्यवाढीचा हव्यास असतोच, पण त्यास आवश्यक ती कर्तबगारी, पराक्रम, नेतृत्व हे गुण प्रत्येक राजापाशी असतात असे नाही. हे गुण जसे असतील त्या मानाने भोवतालचे राजे उण्या अधिक प्रमाणात शेजारच्या राज्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न करतात. या प्रयत्नात जे यशस्वी प्रतिकार करतात त्यांची राज्ये विस्तार पावतात किंवा टिकून राहतात. इतरांच्या राज्यांचा हळूहळू नाही अस्तंगत पावतात. बहमनी वंशाचा इतिहास हा असाच आहे. अठरा सुलतानापैकी जेमतेम आठ सुलतानांच्या कारकिर्दीत त्यांची कर्तबगारीमुळे राज्यविस्तार होत राहिला व पुढील सुलतान विशेष कर्तबगार न निघाल्यामुळे त्या राज्याची अवस्था अतिशय वाईट झाली. सुमारे पन्नास वर्षात त्या राज्याचा ऱ्हास होत गेला. त्याचा फायदा घेऊन विजापूर, अहमदनगर, गोळकोंडे, इलिचापूर येथील चार अधिकाऱ्यांनी अनुक्रमाने आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, इमादशाही नावाची आपापली राज्य निर्माण केली. म मराठी मुलखामध्ये मात्र शिवछत्रपतींनी निर्माण केलेले हिंदवी स्वराज्य हे स्वतःच्या कर्तबगारीवरती टिकले, वाढले, वृद्धिंगत होत गेले. बहुत काय बोलणे, राम कृष्ण हरी.